नमस्कार माझे लाडके मित्रांनो, मी तुमचे स्वागत करीते माझ्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि धमाकेदार भाषण. चला तर मग भाषणाची सुरुवात करूया. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिथे जाचका मी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय प्रमुख पाहुणे, माझे प्रिय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिवस. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. भारताचे संविधान संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आले. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा केला जातो. आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण हा स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. महापुरुषांनी, क्रांतिकारांनी ज्या देशासाठी आपले जीवन वेचले, बलिदान दिले, त्या देशासाठी आपण काय करत आहोत? केवळ सोशल मीडियावर राहून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. आज काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून, व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. भारताचे भविष्य अंधकारमय करण्याचा प्रयत्न करत आहेत. तरुणांनी वेळ जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त केल्याशिवाय थांबू नका. हा स्वामी विवेकानंदाचा विचार आपणा सर्वांसाठी खूप मोलाचा आहे. आजच्या या प्रजासत्ताक दिनी युवकांना शेवटी एवढेच सांगेन की उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. कमी ध्येय तू मनी ठाणू नको, थोड्या यशावर समाधान मानू नको, कारण अत्युच्च ध्येयासाठी बांधलो यशाची डोरी, कारण अत्युच्च ध्येयासाठी बांधली यशाची डोरी. उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. मित्रांनो, व्हिडिओ शेवटीपर्यंत पाहण्यासाठी तुमचा खूप खूप आभार. जर तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा.